नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे बेसन रवा लाडू आणि छान असे एकदम पेढ्यासारखे होतात, तोंडात टाकल्याक्षणी विरघळतात. तर याचं मी अचूक प्रमाण सांगितलं आहे, पण तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला हे असे हे रवा लाडू परफेक्ट प्रमाणात बनवता येतील. तर दिवाळी फराळाची मी प्लेलिस्ट ऑलरेडी बनवलेली आहे, तर आगळी वेगळी रेसिपीमध्ये जाऊन तुम्ही दिवाळी प्लेलिस्टमध्ये संपूर्ण फराळाचे पदार्थ तुम्हाला बघता येतील. तर दिवाळीचे पदार्थ मी जेव्हा जेव्हा अपलोड करेल ते प्लेलिस्टमध्ये जातील. एक वाटी रवा आणि अर्ध्या वाटी बेसन पिठापासून संपूर्ण कुटुंबासाठी पुरतील इतके मऊसूत रवा आणि बेसनाचे लाडू झाले आहे. तर तुम्हाला एक इथं मी लाडू तोडून दाखवते आणि बघा ना, मस्त असा अगदी पेढ्यासारखा झाला आहे. बघा, तोडता क्षणीच खावासा वाटतो असा झाला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मग तुम्हीसुद्धा असे गोड गोड पदार्थ शिकण्यासाठी आगळी वेगळी रेसिपीला छान छान सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त असे तोंडात टाकता क्षणी विरघळणारे रवा बेसनाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. रवा बेसनचे लाडू बनवण्यासाठी कोणते साहित्य लागते एकदा बघून घेऊया. इथं एक वाटी बारीक रवा घेतला, अर्धी वाटी बेसन पीठ आहे, अर्धी वाटी तूप घेतलं, तर एक वाटीला थोडीशी कमी, एखादा दोन चमचा कमी इतकी साखर घेतली. हे बेसन पीठ आपण जे भजी वगैरे करायला घेतो त्याच बेसनापासून आपण रवा बेसनचे लाडू करत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर इथं गॅसवर मी तूप गरम करायला ठेवलं आहे आणि तूपसुद्धा विरघळलं. तर यामध्ये एक वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला बारीक फिरून घेऊ शकता. मंद आचेवर गॅस ठेवून हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा भाजून घेऊया. इथं मी हलकासा सोनेरी रंगावर हा रवा छान या तुपामध्ये भाजून घेते. आता हा रवा हलकासा सोनेरी रंगावर मी भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंग आला आहे आणि छान स्मेलसुद्धा येत आहे. फक्त याचा कच्चा स्मेल निघून गेला पाहिजे एवढाच रवा भाजायचा आहे. हा एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आता याच कढईमध्ये आपल्याला दोन तीन चमचे तूप आणखी घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ हे घालून घ्यायचं आणि याचा कच्चा स्मेल निघून गेला पाहिजे. हे छान असं पाच मिनिटे तरी परतून घेऊया. जोवर याला तूप सुटत नाही तोवर आपल्याला छान हे बेसन पीठ परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी आचेवर करून हे बेसन पीठ आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याला तूप सुटेल. आणि आता इथं तुम्ही बघू शकता छान याला तूप सुटलं आहे आणि तुम्ही या बेसन पिठाचा आणि तुम्ही रंगसुद्धा बघू शकता. तर इथं पाच मिनिटे मी छान कच्चा स्मेल जाईपर्यंत हे बेसन पीठ तुपामध्ये छान भाजून घेतलं आहे. याला तूप देखील सुटलं आहे. आता गॅस करूया बंद. यापेक्षा जास्त भाजू नका. हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया आणि पाक करायला घेऊया. आता इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक वाटीला थोडी दोन चमचे इतकी साखर कमी आहे, त्यामध्ये ही साखर घालून घ्यायची किंवा मग तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. हा तुपाचा चमचा आहे जो यामध्ये मी घातला आहे. आता आपल्याला साखर संपूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण सगळी साखर विरघळून घेतली मी. आता गॅस मंद आचेवर करून घेते आणि हा पाक छान एकसंध करून घ्यायचा आहे. आपल्याला हा पाक जास्त ओव्हरकुकसुद्धा करायचा नाही, तर आपल्याला हा पाक एक तारी होईपर्यंतच शिजवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर मग जास्त प्रमाणात शिजवता तर मग लाडू कडक होतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. पाच सहा मिनिटे हा पाक छान शिजवून घेऊया. इथे पाच सहा मिनिटं झाली आहे. हा पाक मी छान एकसंध करून घेतला. आता या स्टेजला आपल्याला घालायची आहे वेलची पूड एक चमचा आहे, ती छान या पाकामध्ये मिसळून घ्यायची. आता गॅस एकदम कमी करायचा, चेक करून बघूया. तर इथं गॅस मी बंद करते, तरच आपल्याला समजेल पाक झा रेडी झाला का नाही. तर मी तुम्हाला एक पद्धत दाखवते. हे बघा, इथं मी चमच्यामध्ये पाक घेतला आहे आणि याचे थेंब थेंब पाडून बघूया. बघा, छान हळूहळू हे थेंब पडतात आणि जो शेवटचा थेंब आहे तो अगदी आरामात पडतो, म्हणजे छान पाक झाला आहे. तर दुसरी पद्धतसुद्धा दाखवते. हा पाक इथे गरम आहे, तर असा थंड करून घ्यायचा आणि मग अशी बोटाला लावून बघायचं. बघा, छान असा एक तार निघतो. तुम्ही बघू शकता छान असा एक तार निघतो, म्हणजे आपला पाक बनून रेडी आहे. आता याला आपण बाजूला ठेवून देऊ. हे बेसन पीठ छान असं पातळ झालं आहे, छान याला तूपसुद्धा सुटलं. इथं गॅसवर मी ठेवून घेतलं. आता यामध्ये आपल्याला हा भाजलेला रवा घालायचा आहे.
बघा, इथं मी भाजलेला रवा घालून घेतला आहे. हा रवा बेसन पिठामध्ये छान दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. जास्त परतण्याची गरज नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही या स्टेजला सुकामेवासुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथं घालत नाही. तर इथं छान हे मिश्रण दोन तीन मिनिटांसाठी मी व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. गॅस करायचं बंद. गरम गरम बेसन रव्यामध्ये आपल्याला हा गरम गरम पाक घालून घ्यायचा आहे, जो इथं मी या गॅसवर ठेवला होता हा यामध्ये घालून घेते. पाक जास्त ओव्हरकुक करू नका, नाहीतर मग हे बेसन रव्याचे लाडू परफेक्ट प्रमाणात बनतील नाही. आणि ओव्हरकुक झाला आणि हे मिश्रण जर पातळ झालं, याचे जर लाडू करता आले नाही तर मग काय करायचं, गॅस चालू करायचा आणि हे दोन तीन मिनिटांसाठी याला परतून घ्यायचं, म्हणजे ते मिश्रण घट्ट होईल. तर हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते. जेमतेम यामध्ये पाच सहा लाडू आरामात होतात, तर तुम्ही जास्त प्रमाणातसुद्धा बनवू शकता. तर आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता यावर मी झाकण ठेवून देते आणि तासभर हे असंच ठेवून ते. आता इथे एक तास झाला आहे आणि तुम्ही हे मिश्रण बघू शकता रवा लाडूचं. तुमचंही मिश्रण छान असंच व्हायला हवं. आता याला आपण या चमच्याने खरडून काढूया. बघा, याप्रमाणे असं हे खरडून काढायचं. हे मिश्रण असंच सेट व्हायला पाहिजे, सहज निघते. आता मी हे सगळं मिश्रण काढून एका प्लेटमध्ये घेते. आता रवा लाडूचं मिश्रण हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि आता याला चमच्याने छान याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहे. सहज तुटतात. असंच मिश्रण आपल्याला हवं आहे तरच आपले लाडू मऊ होतील. तर हे चमच्याने मी सगळ्या याच्या गाठी मोडून घेते. आता चमच्याने मी याच्या गाठी मोडून घेतल्या होत्या. आता हाताने छान असं मॅश करून घेते. छान आता हे असं चोळून घेते, जेणेकरून याच्यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. छान हे असं हाताने मॅश करून घेते. आता हे मिश्रण मी दोन्ही हाताने छान असं चोळून घेतलं आहे. यामध्ये एकसुद्धा गुठळी राहिली नाही. तुम्ही बघू शकता छान हे मिश्रण मोकळं झालं आहे. आता आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे आहे. तर इथं मी तुम्हाला एक लाडू करून दाखवते.
हे बघा, तुम्हाला हवा त्या आकाराचा तुम्ही लाडू बनवू शकता, लहान किंवा मोठा. मी इथं मध्यम आकारामध्ये लाडू करून घेते. याप्रमाणे असं दाबून दाबून हा लाडू असा करून घ्यायचा. मोकळं सुटसुटीत पीठ आहे म्हणून हा छान असा दाबून घ्यायचा लाडू, मस्त असा दाणेदार होतो. आणि सजावटीसाठी इथं मी हा मनुका आहे हा लावून घेते. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा इथं आपला लाडू बनून तयार आहे. तर याचप्रमाणे सगळे लाडू आपण तयार करून घेऊया. बघा काय सुंदर दिसते आणि रंगसुद्धा मस्त आला आहे, एकदम सुरेख आला आहे. तर याचप्रमाणे सगळे लाडू तयार करून घेऊया. आणि तुम्ही इथं बघू शकता आपले रवा बेसन लाडू बनून तयार आहे. आणि बघा काय छान दिसतात, मस्त असा सुरेख रंग आला आहे. बघा संपूर्ण कुटुंबासाठी बनतील इतके झाले आहे. छान असे एकदम मऊ झाले आहे, तोंडात टाकता क्षणी विरघळतील असे झाले आहे. तुम्हाला एक लाडू दाखवते मी. बघा छान असा दाणेदार झाला आहे, मस्त असा गोलाकार आला आहे आणि याचा स्मेल तर खूप छान येतोय. तर नुसतं सुवासाने खावाशी वाटणारे हे रवा बेसनाचे लाडू असे झाले आहे. एक वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पिठापासून संपूर्ण कुटुंबासाठी पुरेल इतके लाडू आपले बनवून इथं तयार आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.